तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर बरेच बरे. तर मी तुमचं प्रश्न आपल्या Vashikar चॅनल स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण आले आजचे वाण्यावर. तर गेला ब्लॉग तुम्ही बघितला सर्व वाण्याचा. त्याच्यानंतर आपला वाणा लोटला होता, म्हणजे तेव्हा ताण जास्त होते आणि बापू पण तुटले आणि तेव्हा मावरा सगळा गेला. त्याच्यानंतर ती एकच भरी वाटत भरलेली. तर आज सगळा वाण्याचं म्हणजे सेटिंग वगैरे प्रॉपर केले. आज बघूया कधी मावरा होते आणि तुम्हाला सगळं मावरा दाखवेल. तर आज बाबा, आज तितका आहे?
आजची आहे बारस.
बारस आहे. आज गवल मावरा वाटत.
आता यो उदार बारका आहे.
पाणी पण काय व्हायला नाही ना?
पाणी थोडं कमी झाले, तरी पण बघूया, मच्छी भेटेल अशी आशा आहे.
पाणी कमी व्हायले जवळजवळ कधी आपले 7 फूट पण नाही ना पाणी?
पाणी किती? 5 फूट गेले पाणी.
5 फूट, 6 फूट होईल बस, त्याचे जास्त नाही व्हायला. तर मावरा काही भेटेल काही सांगता नाही आहे. तर मित्रांनो बघा, आता झोलाला पप्पाने सुरुवात केली. हे बघा, समोर पप्पा दिसत आहे. आज पाणी काही नाही होला तरी मावरा काही नाही आला. हे बघा, डोमी डोमी नुसती पडल्या नाही. बघा हे समोर बघा कसला मारू आहे. बघू अजून कधी अजून मावरा भेटते आपल्याला. आहे नाना ना बाबा आहे बघा पाठी. काय आहे का शिंगाली येते बघा. हे बघा, हा एक टॉर्च लेवले आला तो त्या पप्पा झोलते. बरोबर दिसते का नाही माहित नाही. हे बघा, हे बघा, बघा मावरा पण काही नाही पडला. आवराला वरी भरून जात पुलावर. चिंबोरे बिंबोरे राहतील. हे बघा डोमी. तर मित्रांनो हे बघा मावरा, हे बघा मावरा, मावरा शिंगाल्या डोमी, शिंगाल्या डोमी शी. उद्या पप्पा मिळत आहे. वाहन आणि मावरा काही नाही आला, पाणीच नाही व्हायला ना. बारका उदा नाही म्हणून पाणी काही नाही व्हायला. हे बघा, यो भामट्या भामट्या येले. हो, परत मेरली. हे बघ. वाहनाचा मावरा. अरे बाबा आहे. बाबा मार, चल मार बाबा, एक असू मार. बघा बाबा मेरताय वासू. नानाने टॉर्च मेरले. हे नाही ला कमाईले बाबाच्या मावरा कमी आहे. यो बघ, यो बघ, यो बघ, पप्पाच्या टाक टाक टाक. हे बघा. पप्पा परत गेले पण मेरताय असू. बघत आता ती येते आईला आईला उमालतात. हे बघा, ती याच्यानं काही नाही आलं, याच्या पहिल्या याच्यानं नेलं मस्त. डोमी नुसता गोल्ड फिश, गोल्ड फिश. डोमी शिंगाली बुईस, बुईस कमी आहे, शिंगाली साईज मस्त मोठी आहे. बघा.
येते आता, बघू आता कधी येते. यायला यायला निघाली डोंगर. याच मावरा दिसेल. हे बघा, हे
ऐसा मत मस्ती कर, रुक जा.
मित्रांनो, यो हाय चिवना. हे बघा, मारू आहे, मारू मोठा. हे बघा मारू. याची पण गाबोली टेकली आणि गाबोली गाबोली टेकली. डिलिव्हरी केली याची, काय केले काही माहित नाही, पण केले डिलिव्हरी. यो टोल, यो टोल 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 टोल. हे बघा, ऐसं वाहनाचे मासावर टांगलन टोल. तया तया तर बघा, तुम्हाला दाखवतो, मग हात पुसून दाखवते. हे बघा, आहे बघा कधी टांगले नाही. बघा टोल टोल टोल, खरोखर रास टोल टांगले वाहनाच्या मासावर. हो, पप्पाचे जन पण मस्त येते मावरा, पण तवरा नाहीये, पाहिजे तवरा नाहीये. ये टायमाला ना डोफो पाण्यात अख्खी वरी भरून शी पुलाव जाऊ आवरा. पाणी काही व्हायला नाही ना, म्हणून मावरा बघायला नाही भेटत तुम्हाला. हे बघ, पप्पा झोलताय मस्त आहे की मावरा बघा. ढोमी ढोमी. हे बघ, तू चिवण्याची साईज बघा कसं नाही बघा, जाम मोठा चिवणा आहे, रास मोठा. याच्यात मावरा हलवलो आता जवळ येत आहे. जैसा पाणी सुकत जाल तसा मावरा येत जाल बघा, आपले मोरीन येत जाल. हे बघ, हे बघ, झोलतोय बघा, हे बघा, हे बघा मावरा बघा, मावरा मावरा काही नाही मावरा पण यो. यो बघ, पिलसा आले ना यो बोईस. आयुष्य यो बोईस बघ कसं नाही, सेम पिलशा गत नाही बाबा. बाबा मला वाटतं सेम पिलसा आहे तो. आवरा झाड आहे बघा, जाम झाडा बोईस आहे, जाम झाडा. ही बघ, ही चिंबर मी पाय पिशवीन ठेवलंय, चिंबरा चावायला नको म्हणून. हे बघा समोर पप्पा झोलतय. मी हवाय ब्लॉग करायला. पाण्याचा मावरा बघा. Night fishing, night fishing. हे बघा चिवना डिलिव्हरी व्हायला, चिवना दिसतोय तुम्हाला समोर, डिलिव्हरी व्हायला. काय डिलिव्हरी केले काय माहिती. हे बघ, ह्यो कसं नाही काय झालं. हे बघ, हे बघा, एक चिवना बघा. ही बघ पायाची खाली कशी आहे बघा, चावली नाही पाहिजे बस. पा हल्लं का मला वाटत चावली. ही बारीक चिंबर फेकून दे. यो, परत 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 परत. यो बघ, यो बघ डोमान उरी. आता येत चालले मावरा. बघा, मला वाहनाचे पत्रावर दाखवित आहे, उमल उमलते बघा. हा, परत भरला. हो, पप्पा आता मिळते परत झोला मिळाला. तर बघूया आता कधी येत आहे. आले आले, याच्यात मस्त आले.
ढोमी बघा, ढोमी निसती ढोमी, निसती ढोमी या ढोमी. बघा लेन्स लगेच ती मावरा पाणी उडतंय म्हणून बरोबर दिसत नसेल. हे बघा भरली बघा जरा जरा अजून ही काही गेले पेरी तुम्ही बघितले असाल पहिल्या ब्लॉग मध्ये हीच होरी आपली ये ढोम्यान बुरली होती, आवरा ढोमा होता. तुम्ही विचार करा मग किती ढोमा ये होरीने लोड केला असेल. हीच होरी बुरलेली दया पुलाच्या खाली आवरा वारा असून म्हणजे ढोमी भरून. बघा बोऱ्या पण आहेत आणि बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, कशी धावते, ही बघ बघ पाय पिशवीन ठेवले चावल बिवल म्हणून. मित्रांनो आता जवळजवळ आता पाणी पण सुकला शाप, तुम्हाला आता दाखवलं आता. हे बघा चिखल दिसतंय बघा, जे शिपऱ्या दिसत नाही बघा, चिखल दिसायला लागला आता हळूहळू. झाल्या ढोमी. दाखव वडा. अरे काय म्हणजे ती बघ दोन्ही वऱ्या लागल्या, वडा आले ना बाबाच्या वरी, बाबाच्या झोल्यान. बघ ही बघ, ही शिंगाली बघ, शिंगाली बघ, शिंगाली शिंगाली. शिंगाली ढोमा, शिंगाली ढोमा. हे बघ, हे बघ, हे बघ, ढोमी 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 निसती ढोमी. टॉर्च बघ अशी लेवले, पातावर लेवले बघ, अशा बांधून ठेवले टॉर्च. आयला हा बघ, टाक टाक टाक. तर मित्रांनो बघताय नाही भरली बघा, पाणी सुकला शाप. हे बघा शिपऱ्या पण, शिपऱ्यांचं हे बघा टेप दिसायला लागलं. हे बघा हल्ली हल्ली टॉर्च हल्ली, टॉर्च हल्ली. मित्रांनो कसं मावरा पोहतोय हे बघा, हे बघा टोल बघा, टोल बघा, टोल बघा, हे बघा टोल बघा जास्त भरला टोल.
अजून आहे.
मित्रांनो, हे बघा, आता पाणी जवळजवळ सुकले, उगाच थोडा रावले बस आहे मोरीन बस. त्या पण मोरींचं पण सुकले, बाहेर पण सुकत गेले दिसतंय. आता रातचे एक गोप्रो हेले मी, पण त्याला टॉर्च नाही आहे गोप्रोला, तर तुम्हाला आणखी म्हणजे जास्त करून झोलूनच मावरा दाखवेल. आता जवरा रवले जवरा आहे बघा, खपलांचा पण मावरा लहान खपलांचा. तर आता फलेवा फलेवा टिपायला लागेल लगेच. हे बघा, हे बघा, दोन टोल कसा अडकले बघा. याने हीच वरी जास्त भरले मावऱ्याने, काही नाही भरली. बघा आहे पण बस. हा नाही रे ना, आता उतरते खाली. टोल काय सांगते बघ, टोल कधी आयला ना. पायात टोल पिट्टय, वाण्याच्या मासान घुसल्यान. Toll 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 toll. आज काही नाही गवला ना मावरा?
आज थोडा कमी आहे.
पाणी नाही व्हायला बघा.
कमी असल्यामुळे मावरा पण बाकी आहे.
पाणी काय व्हायला नाही म्हणून मावरा वाहन काय आयलाच नाही आज. बाहेरशी जाम मावरा होता वाहनाचे, बाहेर पाणी जास्त होता. हे बघा, जोट पडून त्यांचं. अबे दोन दिवस. तर मित्रांनो, जवळजवळ पाऊस वलगण जेली तरी यो चिवना आहे बघा, गाबोलीचा आहे बघा. अजून गाबोलीचा, याची डिलिव्हरी नाही व्हायली, थांबले डिलिव्हरी करायला. आता हे गवले आम्हाला जाम चिवण्या दिन, बरेच चिवण्या दिन. यो यो बिजा एक चिवना, जाम चिवणी आहे बघा. हा एक चिवण्या, यो एक चिवना, परत हा एक कोपऱ्याने एक चिवणी जाम होती. यो यो लगेच यो एक, हा एक चिवना आहे बघा. चिवणी जास्त दिन. हे बघा, हे बघा, हे बघा, चिवना उडतो यो यो. तर मित्रांनो, सगळा आता म्हणजे वाना बिना सोडून व्हायला, सगळा मावरा बिवरा टिपून व्हायला आहे. बाबा सजीन सगळा आता धुताव, पाणी पण आले आहे, पप्पा आहे कॅन धुतय. जोडलेला मावरा आहे, याच्यात दिसतंय, याच्यात चिवणी आहे बघा, चिवणी चिवणी आहे. आणि बाबाच्या वरील आणि ते सफेद वरील तर मावरा आहे. पण साप माकरा मावरा टिपून. चला तर त्या जाऊ वरती आणि त्या मावरानी सॉरी तुम्हाला दाखवू जाऊ कैसा मावरा आहे, कधी आहे. एक वाडा पण गवले मोठा. तर मित्रांनो, आपण आता होरी घेऊन चाललो आता डायरेक्ट ब्रिजच्या खाली. बघा, समोर दिसतंय जवळच. आता पोचल्या आपण, पोचू आता. अजून बघा गेले पहिली बघितलं असेल वरी तया बुरली होती तया ते साईडला.
अजून चिवणी केलं बघा, चिवणी चिवणी एक वेगळा मासा गावलेला. थांब तुम्हाला दाखवत आहे. डाकू मासा आहे, डाकू मासा. काय गेले काय माहिती, डाकू मासा आहे, डाकू मासा. तर मित्रांनो मावरा धुवायला येतले बघा. पाणी मार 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 करताना धुवायला.
हाँ इधर ही पलटी मारने का हाँ, उधर उनके पास उधर तो कौन लेके जाएगा वो लोग
ऊपर से आंसू बिसू किधर लेके जा रहा है?
नहीं, वो वरती नहीं हातान दिला तर हातान घेतलं काटा आहे का बघ, झालं की हात
बस. यो आहे एक मोठा चिवणा आहे. हे बघा चिवणा बघा, चिवणा दाबले जरा फ्रेश होईल 200 याच्यान केलं.
त्याने पण डॅश केला.
आणि बघा यो कसना बोईश येईल बघा, पिलशे गत. यो वेगळाच बोईस आहे, बिट्टू गत नाही बा, शेपटी बिट्टू काय ना. हे बघा बोईस बघा कसना आहे. दीदी पप्पा मावरा भेटताय आज पण हे वरील पण बाबा आया धुतोय बघा मावरा काही नाही परत मावरा.
थोडी वरती.
हॅलो गाईस, तर आपल्याला मिळलेली आहे मोठी शिंगाली. दाखव.
कोणची आता नाही
मम्मीचे.
त्यांची मम्मी साठी.
आणि यो पण माकून आईलाय, यो पण माकून आईलाय शिंगालीच्या सोबत.
तो मामा आले बरं सांग, तो मामा आले आमची मच्छी घ्यायला.
गाईज यो काय आहे, काय बोलता त्याला?
बोल.
टोल.
हे बघा काय आहे टोल.
टोल.
हे बघा मोक्षू दादा उचलून दाखवील बघा. मोक्षू दादा उचल.
चल.
हे बघा आया नानी आणि आया आणि नाना मावरा निसतान बघा. यो एक टप, यो एक टप. बघा मावरा बघा.
आपल्याला मिळलेला आहे बोई, मोठा बोईस मिळलेला आहे.
बोईस, बोईस, मोठा बोईस. हे बघा मावरा गौरा आहे बघा याच्यात.
चिवणी
चिवणी चिवणी.
पप्पा असा उचल ना, तू उचल ना. बघा
चिमणी आहे चिमणी.
चिमणी.
गाबोलीची चिमणी ही बघा.